नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव ऋषिकेश अ, देशमाने. तर हा आपला सेंद्रियचा प्लॉट आहे. तर हिच्यात आपण गेले तीन वर्ष झाले हिच्यात आपण कोणतंही रासायनिक टाकलेलं नाही. तर आपण यावर्षी हे चिया पीक घेतलेलं आहे. तर या चिया पिकाला आपण रासायनिक काही दिलं नाही. तर आपण जे आपण याला तिसरं पाणी दिलं, तर तिसऱ्या पाण्यासोबत आम्ही याला जीवामृत अ, स- पाण्यासोबत सोडलं. आणि आम्ही कसं एक तर याला खत आम्ही दिलं गांडूळ खत. गांडूळ खत आम्ही याला दोनदा दिलं. तर एकदा पेरता वेळेस दिलं, चिया गांडूळ खतात मिक्स करून अ, पेरला होता आणि नंतर अ, एकदा अ, फेकला. आणि आता आमचं असं नियोजन आहे, चौथ्या पाण्यासोबत आम्ही आता गोकृपा अमृत तयार केलेलं आहे, तर ते द्यायचं, ते पाण्यासोबत द्यायचं आम्हाला. तर तुम्ही बघू शकता की याला म्हणजे असं अ, सेंद्रिय प्रकारे न कोणतंही रासायनिक टाकता तुम्ही या पिकाची क्वालिटीही बघू शकता. तर अ, आणखीन आणि हिच्यावर आम्ही दोन फवारणी केल्या. पहिली जी फवारणी केली आम्ही ती निम आपलं निंबोळी अर्काची केली आणि दुसरी जी फवारणी केली दशपर्णी आणि अ, अन अमायनो ॲसिड, अंड्यापासून जे आम्ही घरच्या घरी अमायनो ॲसिड तयार केलेलं आहे. आणि ह्या निविष्ठा काय आम्ही शंभर दोनशे रुपयात तयार होते आणि झिरो बजेट. तर अ, व्हिडिओ तयार करण्याचा हेच एक अ, उद्देश आहे की म्हणजे एक सेंद्रिय प्रकारे करूनही आपण या अशा प्रकारे हे पीक चांगल्या प्रकारे पीक घेऊ शकतो. आणि सर्वात मेन म्हणजे कसं माझं सर्वांना हेच म्हणणं आहे की सर्वांनी सेंद्रिय शेती करावी. आणि कारण की आज न उद्या ही आपली काळाची गरज आहे. कमीत कमी आपल्या भाव आपल्या हाती नाही तर कमीत कमी खर्च तरी आपल्या हाती आहे. तर हे कशा प्रकारे आपल्याला खर्च कमीत क कमी करता येईल. तर तुम्ही पाहू शकता हे म्हणजे सेंद्रिय निविष्ठा वापरूनही कशा चांगल्या प्रकारचं पीक आहे. आणि हे चिया पीक एक तर कसं मेडिसिन औषधी वनस्पती आहे, तर हिच्यात कसं आपण हे एक सुपर फूड म्हणून पण आहे आम्ही. आणि रोज आम्ही घरी पण चियाचा वापर करतो, म्हणजे रोज सकाळी चम्मचभर पाण्यात टाकून पितो. तर म्हणजे याचं एक नेस एक औषधी वनस्पती म्हणूनही याचा एक चांगला रिझल्ट आहे. आणि एक जो आपला रासायनिकवर जो अतिरिक्त होणारा खर्च आहे, तर आपण नैसर्गिक शेती करून तो खर्चही वाचवू शकतो. आणि पिकंही आपलं एक सेंद्रिय जर केलं तर एक कसं जमिनीचीही सुपीकता वाढणारच आहे. आणि अशा प्रकारे आम्ही सेंद्रिय करतो. आणि माझ्या सर्वांना माझं सांगणं आहे की सर्वांनी सेंद्रिय शेती करावी आणि ही काळाची गरजच आहे. जय जवान, जय किसान.